नमस्कार, मी डॉक्टर बाळकृष्ण महादेव जमदग्नी. मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथनं इसवी सन 2007 साली कडधान्य सुधार प्रकल्पाचा प्रमुख शास्त्रज्ञ म्हणून रिटायर झालो आहे. त्यावेळी दिग्विजय, विराट, विशाल अशी वाण काढले आणि नंतर मी माझ्या गावी नरसोबावाडी राहायला आलो. इथं सगळं ऊसाचं पीक होतं आणि आमचं सरासरी उत्पादन एकरी 35-40 टन होतं. मला ऊसाचं उत्पन्न वाढवायचं, त्यासाठी मी शरीरक्रियाशास्त्रज्ञविषयक जे काय असतील त्या सगळ्या संकल्पना राबवायचं ठरवलं आणि त्यातलं एक काम झालं, एक म्हणजे सुपर केन नर्सरी आणि दुसरं विक्रमी ऊसाचं उत्पादन घेण्याचं म्हणजे ऊस संजीवनी. आता ह्याच्यामध्ये आता आपण बोलणार आहोत ते सुपर केन नर्सरी टेक्निक. आज सुपर केन नर्सरी टेक्निक या पुस्तकाचं प्रसारण श्री दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ इथं होत आहे. त्यानिमित्त मी आपल्याशी बोलत आहे. काय आहे ही सुपर केन नर्सरी? ही एक अत्यंत साधी, सोपी, कमी खर्चाची शरीरक्रियाशास्त्रावरती आधारित अशी ऊसाची कणखर रोपे बनवण्याची एक चांगली पद्धत आहे. रोपं निरोगी असतात, कणखर असतात, जोमदार असतात, स्थळ, वेळ, हंगामानुसार सोयीस्करपणे केव्हाही वाढवता येतात आणि नियोजित ठिकाणी लावता येत असतात. आता याचं पहिलं काम काय आहे? मुख्य क्रिया
हां, स्टॉप.
त्यातली पहिली स्टेप थोडक्यामध्ये सांगणार आहे मी. कृती प्रणाली काय त्याच्यातली, की मुख्य कृती प्रणाली कशी आहे की ज्या जातीचा ऊस आपल्याला लावायचा आहे त्या जातीचं 9 ते 10 महिन्याचं आपल्याकडं लागणीच्या फळातील खोडवं नको, निडवं नको, पुराचा पडेल नको असं बियाणं आणायचं. त्याच्या एक डोळ्या कांड्या काढायच्या, त्या किमान 18 तास पाण्यामध्ये भिजवायच्या आणि या पद्धतीमध्ये ही पहिली पायरी आहे. 18 तास कमीत कमी पाण्यात भिजलं पाहिजे. आणि या पाण्यामध्ये काय पाहिजे? एक जंतुनाशक असावं, एक कीटकनाशक असावं आणि चुन्याची निवडी असावी. हे 3 घटक असलेल्या पाण्यामध्ये 18 तास भिजवल्यानंतर आपल्याला 17 दिवसांनी, 18 दिवसांनी खूप चांगलं उत्पादन मिळत असतं. आणि हे कसं करायचं आपल्याला? पहिली पायरी अशी आहे की पहिल्यांदा बेणं आणायचं, आता सांगितल्याप्रमाणे खोडवं नको, निडवं नको, ते आणायचं आणि आपल्या शेतामध्ये एक जलकुंड करायचं. एक खड्डा, आपण त्याला जलकुंड म्हणतो, 6 फाट बाय 10 फाट, 6 बाय 10 फाट, 2 फूट खोल असा खड्डा करायचा. त्याला आतनं एक अस्तर लावायचं पॉलिथिनचं आणि त्यात निम्मं पाणी भरायचं. 1500 लिटर पाणी भरतात. त्या 1500 लिटर पाण्यामध्ये आपल्याला खायच्या चुन्याची निवळी करायची. बाजारामध्ये भाजलेला चुना मिळतो, तो घ्यायचा, त्याची निवळी करायची. किती? 3 ते 4 किलोची निवळी करायची. ती निवळी म्हणजे आपण भिजत ठेवलं का बारगीमध्ये ते हे चुना, की त्याला निवळी तर होते एक अर्ध्या 15-20 मिनिटात.
हे निवळी तेवढी त्या पाण्यात टाकायची. त्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस टाकायचं 700 मिली, त्याच्यामध्ये टाकायचं 22 टन 700 ग्रॅम. आणि असे चांगल्या द्रावणामध्ये आपण आणलेल्या ऊसाच्या कांड्या करायच्या, एक डोळ्याच्या कांड्या. ह्या कांड्या कशा करायच्या की डोळ्याच्या वरच्या बाजूला 1 इंच आणि खालच्या बाजूला 2 इंच, एका दोन असं ठेवायचं आणि या कांड्या त्यात टाकायच्या. त्या रात्रभर भिजू द्यायच्या आणि भिजल्यानंतर सकाळी यायचं आपल्या शेतामध्ये आणि आल्यानंतर येताना आपल्या घरामध्ये असतील किंवा विकत असतील तर साध्या खतांच्या गोण्या, युरिया असेल, सुपरफॉस्फेट असेल, DAP असेल, अशा गोण्या आणायच्या, त्या दोन्ही बाजून उसवायच्या. उसवल्यानंतर त्या शेतात अंथरून ठेवायच्या. एका एकरासाठी 25 ते 30 गोण्या अशा लागतात. त्या आणायच्या आणि त्या अंथरून ठेवायच्या आणि त्याच शेतातील माती तिथं घालायची, बारीक केलेली 2 इंचाचा थर घालायचा. रात्रभर भिजल्या कांड्या बाहेर काढायच्या, त्यावरती ॲसिटोबॅक्टेरियम फवारणी घ्यायची. 15 लिटरला 500 मिली ॲसिटोबॅक्टेरियम फवारायची. दोन्हीच्या कांड्याच्या बाजून आतनं गेलं की ते त्यातनं नायट्रोजन इकॉनॉमी हा विषय सुरू होतो. आणि मग अशा कांड्या भिजलेल्या असतात रात्रभर, त्या कांड्या एकमेकाला चिकटून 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 लावून ठेवायच्या. प्रत्येक कांड्यावरती एका पोत्यावरती साधारणपणे 250, 225, 250 बसतात. अशा 25 ते 30 आपल्याला बेड करायचे असतात. आणि घाल्यानंतर त्याच्यानंतर आपण काय करायचं, त्याच्यावरती त्याच शेतातली आणखी अर्धा सेंटीमीटरची अशी माती त्यावरती घालायची, हलकी पडली न पडली, आणि त्याच्यावरती 5 फूट अंतर ठेवायचे. 5 ते 7 दिवसामध्ये त्याला तांबडे अंकुर फुटतात आणि नंतर 10 दिवसानंतर चांगले जांभळासारखे होतात. आणि ते थोड्या दिवसांनी गेले की 16व्या दिवशी रोप लागणीसाठी तयार होतात, चांगलं 4-5 आलेलं असतात. त्यावेळी त्याच्यावरती थोडासा तांबूस असा रोग आल्यासारखा वाटतो. ती डेफिशियन्सी असते फॉस्फरसची, विशेषतः 86-032 या ह्याच्यामध्ये ती डेफिशियन्सी दिसतेच दिसते. आणि म्हणून काय करायचं की त्याच्यावरती एक फवारणी घ्यायची की किती, एका पंपाला 30 ग्रॅम 22-3, एका पंपाला 30 ग्रॅम 22-3, 30 मिली क्लोरोपायरिफॉस आणि 100 ग्रॅम, 70 ते 100 ग्रॅम 19 19 असं घ्यायचं. त्याची फवारणी घेतली की आपलं रोप असतं ते रोगमुक्त होत असतं, कीडमुक्त होत असतं, त्याची डेफिशियन्सी कमी होते. 16व्या दिवसानंतर ते 25 दिवसापर्यंत असलेली रोपं जोमदार असतात, निरोगी असतात, कणखर असतात, ते रोगमुक्त असतात आणि अशी रोपं लावायला तयार होतात. कितीपर्यंत लावायचे? 30व्या दिवसापर्यंत लावायला चालतात. 30व्या दिवसानंतर त्याला मुख्य मूळ असतं ते सुटतं आणि मुख्य मूळ सुटायच्या आधी लावायचे. 32व्या दिवशी सुरू होतं म्हणून त्याच्या आधी लावायची. लावण्यापूर्वी काय करायचं आपल्याला की त्या शेतामध्ये सऱ्या सोडलेल्या असतात, बेसल डोस देऊन घ्यायचा आणि देऊन घ्यायचं आणि 1.5 फूट अंतरावर एक रोप लावायचं आणि नंतर मग आपल्याला जे मिळतंय ना ते पीक चांगलं येत असतं. असं सुपर किंग नर्सरी ही पहिली हे आहे. अशा प्रकारे सुपर किंग नर्सरी पहिली मुख्य प्रणाली आहे, अशी शेतकऱ्यांनी करावी असं मला वाटतं. आता एक समग्र असा व्हिडिओ आम्ही करणार आहोत, तो आपल्याला पाहायला मिळेल. नमस्कार.
धन्यवाद.